ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कारदगा येथे 30 नोव्हेंबरला ग्रामीण मराठी साहित्य संमेलन, प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे अध्यक्षपद भूषवणार. कारदगा तालुका निपाणी येथील साहित्य विकास मंडळ यांच्या वतीनं रविवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी 28वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन होत असून या संमेलनाचे अध्यक्षपद ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे सातारा हे भूषवणार आहेत. हे संमेलन सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत एकूण 5 सत्रात कैलासवासी माजी आमदार काकासाहेब पाटील साहित्यनगरी व कैलासवासी SL Bhairappa व्यासपीठ DS Nadge college पटांगण येथे होणार असल्याची माहिती साहित्य विकास मंडळाचे अध्यक्ष कुमार हेगडे यांनी दिली आहे. ते कारदगा येथील DS Nadge हायस्कूलच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. प्रारंभी प्रकाश काशीद यांनी स्वागत करून मंडळाच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना हेगडे पुढे म्हणाले, या साहित्य संमेलनाचं औचित्य साधून योग, प्राणायाम, मोफत आरोग्य तपासणी शिबिर व निबंध स्पर्धाही घेण्यात आल्या आहेत. रविवारी होणाऱ्या या साहित्य संमेलनामध्ये सकाळी 8 ते 10 यावेळेत ग्रंथदिंडी, तर सत्र पहिल्यामध्ये सकाळी 10:30 ते 1 यावेळेत कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. दीपप्रज्वलन दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील, सरस्वती प्रतिमा पूजन अण्णासाहेब हवले, साहित्यनगरी उद्घाटन भरत मानगावे, जयसिंगपूर व्यासपीठ उद्घाटन डॉक्टर SB Shinde Gargoti यांच्या हस्ते, तर कारदगा ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे या स्वागत अध्यक्ष असणार आहेत. दुपारी 12 ते 1 संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे यांचे अध्यक्षीय भाषण. दुपारी 1 ते 2 यावेळेत दुसऱ्या सत्रात डॉक्टर आलोक जत्राटकर, जनसंपर्क अधिकारी, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे शिक्षण, समाज व संस्कृती विषयावर व्याख्यान होणार आहे. सत्र तिसरे 2 ते 3:30 सुप्रसिद्ध साहित्यिक संजय कळमरकर अहिल्यानगर यांचा कथेचा हा विनोदी कार्यक्रम होणार आहे. चौथे सत्र 3:30 ते 6 कवी संमेलन, कविता नाती मातीच्या कविता रीती भातीच्यामध्ये डॉक्टर केशव खटिंग हिंगोली, नितीन चंदन शिवे कवठे महांकाळ, संतोष नारायणकर परभणी यांचा सहभाग असून निवेदक विजय काळे असणार आहेत. शेवटच्या पाचव्या सत्रात संस्कृतीचा लोकरंग यामध्ये ज्ञानेश काळे चंद्रे आणि सहकलाकार यांचा ग्रामीण संस्कृतीचा व परंपरांचा लोकाविष्कार कार्यक्रम होणार आहे. या साहित्य संमेलनास अनेक मान्यवर साहित्यिक व ग्रामस्थ उपस्थित असणार आहेत. हेगडे यांनी सांगितलं. आभार इम्रान पटेल यांनी मानले. या पत्रकार बैठकीत साहित्य विकास मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
बंधूंनो, येणाऱ्या 30 तारखेला म्हणजेच 30 नोव्हेंबर रोजी आपली मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाची 28वे वर्ष पदार्पण करत असल्यामुळं 28वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन आपण या ठिकाणी म्हणजेच लोकनेते काकासाहेब पाटील माजी आमदार निपाणी साहित्य नगरी, त्याचबरोबर ज्येष्ठ कन्नड साहित्यिक कैलासवासी डॉक्टर SL Bhairappa व्यासपीठ DS Narge college पटांगण कारदगा या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. सुरुवातीला ग्रंथदिंडी आमची सकाळी 8 ते 9:30 या वेळामध्ये ज्योतिर्लिंग मंदिर ते संमेलन स्थळ या वेळामध्ये आयोजित होणार आहे. त्याचबरोबर उद्घाटन सत्रामध्ये म्हणजे सकाळी पहिल्या सत्रामध्ये सकाळी 10 ते 1 या वेळामध्ये आणि ग्रंथ महोत्सव आणि ग्रंथासाठी आपलं विश्व, त्याचबरोबर विश्व ग्रंथ महोत्सव साजरा करणारे आपले ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय प्राध्यापक यशवंत पाटणे सर यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी 28वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून गेली राधानगरी, भुदरगड आणि आजरा या विधानसभाचे 3 वेळा सलग आमदारपद ज्यांनी विसवलं आणि कर्नाटकातील वक्तृत्व कर्तृत्व यामध्ये उच्चांकी आमदार म्हणून ज्यांना गौरवलं गेलं ते आदरणीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, Siddheshwar cooperative society limited Borgaon, एक संयमी नेतृत्व आदरणीय अण्णासाहेब हावरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या साहित्य नगरीचं उद्घाटन मान्य श्री भरत बाळासाहेब मानगावे जत्राटकर सर यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर दुपारच्या सत्रामध्ये ज्यांचं विनोदी कथाकथन सध्या गाजत आहे ते आदरणीय सुप्रसिद्ध साहित्यिक अहिल्यानगरचे मान्य श्री संजय कळमकर सर यांचा क कथेचा विनोदी कथाकथनाची मेजवानी आपल्याला मिळणार आहे.
गेली 28 वर्ष झाली आम्ही शब्दांची सेवा करतो. गेली 28 वर्ष झाली आम्ही शब्दांची सेवा करतो. साहित्याच्या नगरीमध्ये पत्रकारांचं स्वागत करतो. अशा पत्रकारांच्या माध्यमातून कारदग्यातल्या प्रत्येक शब्दाचा विचार जगपातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करत असताना ही सेवा शब्दातून आणि साहित्यातून करावी हा मानस आपण या मातीत रुजवलेला आहे. आणि या रुजवत असताना सुद्धा अनेक पुस्तकांची मेजवानी आणि साहित्यिकांच्या शब्दांची मेजवानी आजपर्यंत रसिक वर्गाला, श्रोता वर्गाला दिलेली आहे. पण ती शब्दबद्ध करून अगदी वृत्तपत्रांच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण करत असताना आम्हालाही आमच्या साहित्य विकास मंडळाला विनंती करावीशी वाटते की जेवढी बेळगावच्या परिसरामध्ये सीमा भागामध्ये जेवढे साहित्य विकास मंडळं आहेत त्यांच्यातून दर महिन्याला एक तरी सत्र चालवावं आणि त्यातून साहित्याची सेवा त्या मंडळातील लेखक असतील, कवी असतील किंवा अगदी उपजत नव्यानं होऊन घातलेले साहित्यिक असतील यांना संधी देऊन या परिसरातील सीमा भागातील अगदी आमच्याच कारदग्यातील साहित्य विकास मंडळामध्ये 5 ते 6 लोक साहित्यिक आहेत, त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या शब्दांची सेवा जर पत्रकार वृत्तपत्रातून जर झाली तर आम्हाला अगदी आणखीन थोडं.